हाय सगळ्यांना, कशा आहात माझ्या मैत्रिणी? आवाज कमी कर सर्वांना. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. काल मी एक ब्लाऊज शिवला आणि ते स्वरांची मम्मीने ना मला कोणता मटका गळा आहे ना कापून दिला. मग मी तसा मी माझा गळा कापला म्हणजे माझ्या ब्लाऊजचा. तर काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्हाला सांगते. तर हा ब्लाऊज मी शिवला आहे, घालून पण बघितला. प्रॉब्लेम काय झाला आहे सांगते. हा ना मटका गळा आहे, पण एवढा मोठा झाला आहे इथं आहे ना, इथं आणि ह्या साईडला लय असं मोठाचा मोठा गळा झाला आहे. तर माझ्या असं डोक्यात आले की इथं एक डिझाईन करावी, इथं नाही का ते पाईप टाकतात नाही का आणि मध्ये असे मणी लावतात, तशी म्हटलं डिझाईन इथं लावावी, म्हणजे हे इथलं असा इथला भाग आहे ना असा झाकून जाईल. तर असं माझ्या डोक्यात प्लॅनिंग चालला. एवढा छान ब्लाऊज शिवला आहे, फक्त मागच्या गळ्यामुळे ना प्रॉब्लेम झाला आहे खरं तर, नाही तर सगळं छान ओके ब्लाऊज झाला आहे शिवून. एवढं छान शिवलं आहे, मी घालून बघितलं ना, अजून मला ह्यात शिलाई करायची आहे, पण थोड्यासाठी माझा ब्लाऊज चुकला. फोर टकचा शिवला आहे. तर हे मी आता दुकानातून घेऊन आले तीन साड्यांसाठी. हे नॉड आणलेत, हे दहा दहा रुपयाचे फॉल आणलेत, एक दहा रुपयाला. आणि हे अस्तर किती आणले, दोन अस्तर आणलेत, कारण आधी मी एक चॉकलेटी कलरचं माझ्याकडं होतं, मग अगं बाई चॉकलेटी कलरचं अस्तर हे राहिलं आणायचं का नाही, नाही आणलं मी. माझ्याकडं अस्तर होतं ना, त्यामुळे मी ते ब्लाऊज शिवला नाही का तुम्हाला पहि दाखवलं पहिल्यांदा. ते मागचा गळा लयच मोठा झाला आहे ते. तर हे आत्ता मी स्वामींच्या मंदिरात गेलते म्हणजे मठात, तिकडून आली येताना मग घेऊन आले हे सगळं. ते काय तिथंच पिशवी अजून दारातच, आणि हे घेऊन आले एवढं. पिशवी उडते फॅनमुळं.
हो, तर मी आत्ताच आली मठातून. आज गुरुवार होता. ही गवारची शेंग नीट केली. तर मी आज पातळच करणार आहे गवारची शेंग, सुकी नाही करणार. कृतिकाला मी सांगितलेलं भात लाव, तेवढा तिनं भात लावलाय. अजून भांडी मांडायची, भांडी घासले ते. सर्वज्ञाला भूक लागली, म्हटलं पटकन करावी भाकरी. त्याच्यात काय बघते आता काय असेल, काय करावं काय समजतच नाही मला तर. कुठं कुठं ठेवावं, एवढी गर्दी झाली किचनवर, कुठं काय ठेवावं काय कळत नाही. भाकरी करते, भाजी टाकते पटकन, भाकरी बनवते. इकडं भात झालाय, गवारी बनवते मी. काय टाकत नाही याच्यामध्ये, लसूण खोबरं काय नाही, फक्त चटणी, लाल तिखट आणि मीठ टाकून हलवून घेते. थोडंसं हळद टाकून आणि पाणी वतून शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. शेंगदाणा भाजून घेतल्यात आधी, ह्याच्यात आहे थोडंसं, ते काढून घेते जरा ह्याच्यामध्ये, ह्या डबड्यात काढते.
मुझे लग रहा है कि दो ओवर होना मेरे को यहाँ पे फील आ रही है बड़े ओवर की, क्योंकि पिछले दो ओवर थोड़े खामोश गए हैं, तो ये बल्लेबाज यहाँ पे चांस लेंगे और लेंथ पे गेंदबाजी करके पैक करना है।
बघते ह्याच्यात. हो, सांगते सांगते सांगते.
और स्क्वायर बाउंड्री स्क्वायर थोड़ी छोटी है, तो वहां पे रन आने की पूरे चांसेस है। गुरु अगर अब चांस नहीं लेंगे तो कब लेंगे? क्योंकि अगर आप देखें दसवां ओवर
मला काय माहित नाही का ग तू आलेली? आवाज कमी करावा टीव्हीचा. तुझी तू डिश धुवून टाक. आई असं काय शी कसं घाण करतोय तू? मला माहित नाही का ग तू आलेली? हा,
बिल्डिंगें छोटी होती जा रही हैं, वो ऊपर
ऐ धुवून धु तुझं तू.
मकान बन गए हैं गुरु, छोटा छोटा। तो बिग ओवर होना कितना चाहिए, पंद्रह गेंदें पीछे दो गेंद। ये भी डिड्री प्रेशर बढ़ रहा है, बैटर के ऊपर भी और पीछे के ऊपर भी। अगर इच्छाएं जो है ना, अगर इच्छाएं
धु.
घोड़ा बन जाती है तो हर बंदा घुड़सवार बन जाता है।
मला तांबे भरून देतेस का?
काले को कहने से नहीं होता, कहने से चावल नहीं पकते।
आवाज कमी करा ना टीव्हीचा. किती आवाज कमी कर ग, केवढा मोठा आवाज. तरी तुला सांगितलं डिश धुवायला. किती मोठा आवाज आहे टीव्हीचा रे देवा रे.
आता शिजल्यावर शेंगदाणा कुट आणि कोथिंबीर चिरून टाकणार. बघू कसे धुतले पाठीमागं बघू. परत हे जरा हे कर, तेलकट तेलकट वाटतंय जरा. बघ इथं तेलकट वाटतंय, दिसतंय का तुला? बघ धु बरं माझ्या समोर इथं धु पाठीमाग.
कुठे?
निबळ्यागत काय क चटा चटा दाबून घास की जरा. कसं घासते
धर घासून.
मी का घासून? तू खाल्लेस. हात दुखायला लागलाय माझा. किती झाला अभ्यास? तुला बोललेली ना नको जाऊ म्हणून खेळायला. हा आता सगळं आत्ताच्या आत्ताच व्हायला पाहिजे. उद्या अजिबात करायचं नाही राहिलंय की काय असं म्हणायचं नाही. आत्ताच व्हायलाच पाहिजे म्हणून व्हायलाच पाहिजे. सर्वज्ञ, तुझा किती झाला अभ्यास? तुझा अभ्यास किती झाला?
झाला की सगळं.
सगळं मी व्याकरणचं बघणार आहे मी काय काय झालं.
बघ.
रात्री सांगितलं म्हणूनच भेटली ना मार्क. आत्ताच बंद केलाय. कुठे चाललंय ते? मस्त मस्त ते भाजीचा. अरे देवा, ब्लाऊज शिवायचे तीन ब्लाऊज शिवायचे, फॉल बिडिंग केले ते लय राहिले काम अर्ध. एवढं ऊन लागतंय ना, लय ऊन लागतंय. हा तर सर्वज्ञ आत्ताच आलाय ट्युशनवरनं तो आठ वाजता. एवढं गरम होतंय ना, तर उन्हात जाऊन जाऊन माझं डोकं दुखायला लागले. हम्म
गेली की बाहेर.
कोण गेली का? ती गेली बाहेर, पण त्याच्यानंतरच पण ना, त्याच्यानंतर ना पण हा गेली गेली.
रचना.